खेड तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील परसूल कुडे परिसरातील काकुबाई खिंडीतील पाच सहा गावांची कुलदैवता असणाऱ्या काकुबाई मातेचा उत्सवात देवीच्या हारतुरे कीर्तन सेवा, महाप्रसाद, कुस्त्यांचा आखाडा अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
कित्येक पोरीवर अत्याचार झालेला पाहतोय, कित्येक पोरीवर बलात्कार झालेला पाहतोय, कित्येक पोरीचा मांसाचा तुकडाही शिल्लक ठेवत नाही. इतकं जनावरासारखं कृत्य करून तिला मारून टाकलेलं पाहतोय.
राहतो, परंतु यात्रा कमिटीच्या वतीने आपली दिलगिरी व्यक्त करतो. हा कार्यक्रमच आपला सगळ्यांचा आहे, त्यामुळे याच्यात मोठे आणि बारीक असा काही समन्वय साधी देणगी या ठिकाणी मंडळाला सुपूर्द केलेली आहे. त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस ते पाच अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी सप्ताहाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि शुक्रवार दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी जंगी कुस्त्यांचा आखाडा आहे. पाच बारा दोन हजार पंचवीस सर्व पैलवान मंडळींनी याची नोंद घ्यावी. अशी खेळ दोन हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे. पंच यात्रा कमिटीवाले जरा पैलवानला मागा सरा ना, आखाडा केवढा आहे छोटा, खाली बसवा पैलवान, मागा सरा त्या फट्टीच्या.
मग बघ तू गमत. अरे माग सार ना त्यांना.
हरकत नाही, हरकत नाही, हो द्या, चला. अच्छा, भरपूर गोष्ट आहेत. चला, झाली या.